महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना, महामानवांना त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे तथागतांचा श्रावक संघ, भिक्खू संघ, भिक्खू संघाला वंदन. तद्वत तक्षशिला बुद्धविहार, साने गुरुजी नगर, लोहारा, यवतमाळ या ठिकाणी धम्मक्रांती उपासिका संघाच्या वतीने तीन महिन्याच्या कालावधीमध्ये वर्षावासाच्या निमित्ताने ज्यांनी पूजनीय भदंत जीवकजी इंद्रवेली, आदिलाबाद जिल्हा, तेलंगणा या ठिकाणाहून भंतेजींना आमंत्रित करून आपल्या पवित्र ग्रंथाला तीन महिन्यासाठी अधिष्ठान टाकलेलं आहे आणि त्या निमित्ताने या पवित्र ग्रंथाचं वाचन, मनन, चिंतन दैनंदिनीप्रमाणे या ठिकाणी उपासक उपासिका यांच्या उपस्थितीमध्ये भंतेजींच्या आधिपत्याखाली समस्त साने गुरुजी नगरातील माता भगिनी, भीमसैनिक, बौद्ध बांधव, उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सर्व जाती धर्माच्या लोकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय, मंगल कामना देतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. कालच्या दिवसाला आपण पाहिलेलं आहे प्रवचन, ज्या ब्रह्मसंपतीने भगवंताला याचना केली, विनंती केली, प्रणाम केला, वंदन केलं आणि तथागताला लोकांच्या कल्याणासाठी धम्म सांगा म्हणून प्रेरित केलं. भगवंत बुद्धांनी सुद्धा ब्रह्मसंपत्तीची विनंती मान्य केली. तथागत सुद्धा म्हणाले की खरोखरच संन्यासाचे कपडे घालून हातावर हात बांधून एकांतवासामध्ये बसणं हे चांगल्या माणसाचं कर्तव्य नाही आहे. कारण जगामध्ये जे काही घडत आहे तसंच घडू देणे
इथं टायमिंग नाही दिसत आहे.
नाही नाही नाही, याला आपण बदलवलं पाहिजे, लोकांना चांगला मार्ग दिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ब्रह्मसंपतीची विनंती मान्य करून आपल्या संघामध्ये दोन भाग पाडले. ते कोणते आहेत? एक म्हणजे ज्यांनी गृहत्याग करून पती पत्नीचा, मुला बाळाचा, आई वडिलाचा त्याग करून जे प्रजीव प्रवचित होतात त्यांना एक भिक्खू संघ म्हटलेला आहे. आणि दुसरा उपासक उपासिका हा एक उपासिकांचा संघ म्हटलेला आहे. असे दोन भागामध्ये विभागणी केली आहे. आणि तथागतांनी सारनाथमध्ये आगमन, जेव्हा सारनाथमध्ये त्यांनी विचार केला की बा आता मी धम्म कोणाला देऊ, धम्म अथांग ज्ञान मला प्राप्त झालंय, पण कोण या धम्माला मनन करेल, चिंतन करेल, आचरण करेल, कारण बुद्धिवान लोकांना तर समजणं मुश्किल आहे, मग या सामान्य लोकांची काय गत आहे. आणि म्हणून मी प्रथमतः आलार कालाराम, आलार कालारामांच्या आश्रमामध्ये मी गेलो होतोय, तेव्हा ती म्हणत हा सुद्धा चरणी आहे, समजदार आहे, विद्वान आहे, मी त्यांना प्रथमतः का ज्ञान देऊ नये. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवंताला कळलं की आलार कालाराम हे मृत्यू पावलेले आहेत. आणि मग त्यांनी उद्दकराम बुद्धाकडे जायला ठरवलं. उद्दकराम बुद्ध, जेव्हा ते उद्दकराम बुद्धाकडे गेले तेव्हा तथागतांना कळलं की उद्दकराम बुद्ध सुद्धा त्यांनी सुद्धा जगाचा निरोप घेतला, ते निघून गेले, ते पण मरण पावलेले आहेत. मग त्यांनी विचार केला की आता कोण माझा धम्म स्वीकारेल, कोणाला कळेल, कोणाला प्रथमतः उपदेश करू. मग त्यांना त्या पाच सोबत्याची आठवण झाली, जे पाच परिवारजक निरंजना नदीच्या किनारी जे तपश्चर्या बसले का नाही त्या ठिकाणी, तर त्यांची आठवण झाली भगवंताला. आणि मग भगवान बुद्ध त्यांच्या शोधार्थ सारनाथकडे ते पंचवर्गीय तपश्चर्या आहेत असं भगवंताला कळता बरोबर त्यांच्या शोधाकडे निघाले. आणि निघाल्यानंतर त्या ठिकाणी काय घडलं ते आता आपण बघू. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरवल्यानंतर बुद्धांनी स्वतःलाच एक प्रश्न विचारला की सर्वप्रथम मी धम्मोपदेश कुणाला देऊ?
हा, आणि ते आलार कालाराम उदकराम बुद्ध मरण पावले याचं कळता बरोबर तथागत जेव्हा या पंचवर्गीय भिक्खूंकडे गेले, पंचवर्गीय लोकांकडे गेले, त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत आहेत असे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करायचे नाही. पहा, त्यातला एक काय म्हणे, त्यांचं स्वागत करू नका म्हणे, त्यांना पाय धुवायला पाणी देऊ नका, त्यांचं चिवर सांभाळू नका, त्यांचं भिक्षापात्र घेऊ नका. कारण जगत असताना त्या निरंजना नदीच्या किनारी त्यांनी त्या तपश्चर्येचा भंग केला म्हणे, आपल्याला सोडून गेला म्हणे. त्या पंचवर्गीयातला एक जण म्हणे पहा. आणि मग त्यांनी ठरवलं, परंतु तथागत जवळ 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 त्या पंचवर्गीय लोकांच्या जवळ गेले. त्यामुळे ते एक आसन आपण बाजूला टाकून देऊ, बसला तर बसला, नाही तर मग जा म्हणा पुढे. त्या पंचवर्गीय लोकांनी ठरवलं. जेव्हा भगवंत त्यांच्या जवळ गेले, असा कसा फोकस बघा, दिव्य दृष्टीचा फोकस, सम्यक ज्ञानाचा फोकस आणि बोधी चित्तातून निर्माण केलेली त्या सम्यक संबोधीचा फोकस त्यांच्या डोक्यावर पडला, त्या पंचवर्गीय भिक्खूंच्या डोक्यावर पडला पहा. आणि ते आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाहीये. एक जण उठला आणि भडाकन भगवंताच्या हातचं चिवर घेतलं, एकानं भिक्षापात्र घेतलं, हा एकानं पाय धुवायला पाणी दिलं, एकानं पाय धुतले, एकानं आसन टाकलं आणि भगवंताला आसनावर बसवलं. पहा, ते कारण ते ज्ञानाचं तेज आहे. हा, असा ज्ञानाचा फोकस त्यांच्या चेहऱ्यावर दिसला बघा. तेजो मंडल दैदिप्यमान, काय त्यांच्या चेहऱ्यावरला तेज, काय त्यांचा प्रकाश, हा अंगावर बत्तीस लक्षण, सम्यक संबोधी साऱ्या जगातली मोठी शक्ती प्राप्त केली पहा. हा या जगातल्या हर एक प्रश्नाचं उत्तर त्यांनी गवसून घेतलं, असा प्रकाश त्यांच्या डोक्यावर पडला. ते निश्चयानुसार वागले नाही. नाही. मग काय झालं पुढे बघा, जेव्हा परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या पाच परिवारजकांनी भगवान बुद्धाला विचारले, तुमचा तपश्चर्येवर विश्वास आहे का? भगवान बुद्धाला म्हणतात ते पाच परिवारजक, पहा, तुमचा तपश्चर्येवर विश्वास आहे का? भगवान बुद्ध म्हणाले, अरे जीवनाची आत्यंतिक असे दोन टोके आहेत. त्या पाच परिवारजकांना म्हणाले, भगवंताचं पहिलं प्रवचन, पहिलं प्रवचन जीवनातलं, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर पहिलं प्रवचन.
हा पहिलं प्रवचन आहे बुद्धाचं. पहा काय म्हणतात भगवंत त्या पाच लोकांना. बघा, अरे जीवनाची आत्यंतिक अशी दोन टोके आहेत, एक आहे सुखभोगाचे व दुसरे आहे आत्मक्लेशाचे. हा, कोणते आहेत ते दोन टोक? कोणते आहेत दोन टोक? एक म्हणतो खा पिया मजा करा, उद्या आपण मरणार आहोत. एक म्हणतो खा पिया मजा करा, उद्या आपण मरणार आहोत, काय सोबत येणार आहे आणि काय सोबत नेणार आहोत, मग खाऊन पिऊन घ्या, मौज मस्ती करा.
तीन मिनिटं
अरे मग जन्म कशाला घेतला?
चार मिनिटं थांबते, पुन्हा सुरू करतो.
जन्म कशाला घेतला? बघा, एक जण म्हणतो खा पिया मजा करा, उद्या आपण मरणार आहोत, हे पहिलं टोक. हा, आणि दुसरा काय म्हणतो, सर्व वासना मारून टाका, कारण त्या पुनर्जन्माचे मूळ आहे. हे दोन्ही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे म्हणून तथागतांनी नाकारले. हा, हे दोन्ही मार्ग नाकारले. हे दोन टोक असे आहेत जीवनातले, याचा कधी अवलंबन करू नका. खा पिया मजा करा, उद्या आपण मरणार आहोत. अरे बाबा, हा मानवाचा जन्म मिळणं तर दुर्लभ आहे, आणि माणसाचा जन्म जर मिळाला, दोन्ही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे म्हणून त्यांनी ते नाकारले. आणि भगवान बुद्ध मध्यम मानना मध्यम मार्ग मानणारे होते. मध्यम पतिपदा, मधला मार्ग जो उपभोगाचाही नाही आणि आत्मक्लेशाचाही नाही. पहा, जे तथागताला ज्ञानाची प्राप्ती झाली का नाही, हा एक मधला मार्ग आहे निर्वाणाचा. निर्वाण जगात सर्वात मोठं सुख. हा, बुद्ध परिवारजकांना म्हणाले, नंतर परिवारजकांनी बुद्धाला विचारलं, भगवान बुद्धाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे करणे हा जर तुमच्या धम्माचा पाया असेल तर आपला धम्म दुःख कसे नाहीसे करते, कृपा करून सांगा. धम्म तुमचा आहे तर मग दुःख कसे नाहीसे करते? भगवान बुद्धांनी सांगितले, या धम्मानुसार धम्मानुसार जर प्रत्येकाने पावित्र्याचा मार्ग अनुसरला, सदाचरणाचा मार्ग अनुसरला, शिलाचा मार्ग अनुसरला, अवलंबला, तर यामुळे दुःखाचा निरोध होईल. आणि त्यांनी सांगितले की अशा धम्माचा आविष्कार आपण केलेला आहे. आणि आता उद्या भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन विशुद्धी मार्ग, ज्या माणसाला वाटत असेल जगामध्ये मी सुखी झालो पाहिजे, माझा परिवार सुखी झाला पाहिजे, माझी पत्नी सुखी झाली पाहिजे, माझे मुलं बाळ सुखी झाले पाहिजे, माझे आप्ते सुखी झाले पाहिजे, माझे नातेवाईक सुखी झाले पाहिजे आणि माझं गावही सुखानं जीवन जगलं पाहिजे. तर उद्याचं प्रवचन निश्चित आहे का? निश्चित आहे का उद्याचं प्रवचन? एका समाजासाठी नाही, एका जातीसाठी नाही, एका भावासाठी नाही, ना एका गावासाठी नाही आहे, पुऱ्या जगासाठी. हे जग कसं सुखी होईल उद्याचं प्रवचन भगवंत सांगतात त्यांना. भगवान आता तुमचा धम्म जगात दुःख आहे आणि दुःख नष्ट करते हा जर मार्ग आहे तर सांगा बरं कोणता मार्ग आहे? ते पाच परिवारचे म्हणाले. हा खरंच आता उद्या आहे का तुम्ही, किती सुंदर प्रवचन आहे. कारण आता सव्वा सात वाजलेले आहेत, पूर्ण टाइम झाला आपला. हा आणि म्हणून आता विषय खूप मोठा आहे. यो कुठलाही प्राणी येऊ द्या ना, कुठलाही वाघ येऊ का नाग येऊ, बिलकुल शरणच शरणच. जे येतात शरण आणि मग त्याने नाही येत मरण. बरं ताबडतोब नाही, मरण तर येणारच आहे ना, जन्म आहे तर, पण ताबडतोब नाही येत, टळते टळते मरण. हा म्हणून हे पूजापाठ घेणं, परित्राण घेणं किती सुंदर पहा बरं. हा आपलं मनाचं प्रसन्नता असणे म्हणजे हे खूप मोठं तरंग आहे, खूप तरंग आहेत भगवंताचे, साधं नाही आहे. आता आम्हाला मग एक बाई भेटली तिकडच्या विहारामध्ये, सारिका ताई आहेत, त्या आडनाव माहित नाही, काय माहिती, ते सारिका ताई म्हणत भंतेजी आणि माझ्याही घरी पाच वाजताच परित्राण घ्या बरं, आणि तुम्ही त्या दिवशी पाच राऊताच्या घरी म्हणलं हो आई, मग माझ्या घरी पाच वाजताच घ्या म्हणून पौर्णिमेला.
Ramteke.
आणि पाहू बघा. हा म्हणजे कसं आहे माया हो, हे जे वर्षावासामध्ये भगवंताच्या ज्ञानाचे तरंग जेव्हा आपल्या निवासामध्ये पसरतात का नाही, तर तिथं सुख शांती समृद्धी पहा किती प्रसन्न वातावरण निर्माण होते खूपच. हा आणि म्हणून हे ऐकल्यावर त्या पाच परिवारजकांनी त्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले आणि मध्यम मार्गासंबंधी उत्तरादाखल काय बोलावे हे त्यांना समजल्यामुळे त्यांनी विचारले, आपणाला अशा प्रकारे तुम्ही सोडून गेला, हा जो मार्ग तुम्ही हे पत्करला, तर हे ऐकल्यावर त्यांना उत्सुकता वाटली, अधीर झाले. अरे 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 भगवंत आपल्याला सोडून, हे माणसं सोडून गेले बाबा, किती ज्ञान प्राप्त केलं. आणि म्हणून भगवान बुद्धाने त्यांची विनंती मान्य केली की काही हरकत नाही, तुम्हाला आता मी अष्टांगिक मार्ग सांगतोय. हा भगवान बुद्ध म्हणत बघा, भगवान बुद्धाने त्यांची विनंती मान्य केल्यानंतर सुरुवातीलाच भगवान बुद्धाने त्यांना सांगितले की आपला जो मार्ग, जो धम्म आहे त्याला पाहता. हे बाबा हो ऐका रे, धम्माचा स्वीकार तुम्ही करसाल का नाही? हो. मग लक्ष द्या, जो आमचा धम्माचा मार्ग आहे म्हणत माझा, त्या मार्गा धम्म आहे त्याला ईश्वराची आवश्यकता नाहीये, आत्म्याची आवश्यकता नाहीये, आणि कर्तव्य त्यांचं कर्मकांड मरणोत्तर जन्म भेटते का नाही याचं काही घेणदेण नाहीये. धम्माचं कर्मकांडाशी काही संबंध नाहीये. धम्माशी फक्त एकच संबंध आहे माझ्या, की माणसाने माणसाचे माणसाशी या जगातील नाते, माणसाने माणसाशी माणसाचे या जगातील नातं, की माणसाने माणसासोबत कसं वागावं, ही माझ्या धम्माचा बिलकुल केंद्रबिंदू आहे. या जगातला कुठलाही माणूस असू द्या, त्या माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. त्याचा नाश करू द्या, याचा नाश करू द्या, त्या धर्माचा नाश करू द्या, या धर्माचा नाश करू द्या, त्या धर्माच्या लोकांचा नाश करू द्या, या धर्माच्या लोकांचा नाश करू द्या, त्यांचे अधिकार खलास करू द्या, यांचे अधिकार खलास करू द्या. आबे तुकडोजी महाराज काय म्हणतायत लक्ष द्या. काय म्हणतात तुकडोजी महाराज? अरे जब हम पैदा हुए तो सब जग हसे, जब हम पैदा हुए तो सब जग हसे, अरे ऐसी क्या करनी करो कि मरते वक्त खुद हसे और जग रोए. हाँ? जेव्हा जन्माला आलं मुलगा तर आई बाबा मला मुलगा झाला, मला मुलगा झाला, मला मुलगा झाला, ते हसतात पण बाळ रडते. हा? अशी करणी करा की तुम्ही मेले तर लोक तुमच्यासाठी रडले पाहिजे, पण तुम्ही हसत गेले पाहिजे. याचं खराब करू द्या, त्याचं खराब करू द्या, या धर्माचं खराब करू द्या, त्या माणसाला बे सोचो क्या आता है साथ में, नंगा आना और नंगा जाना है. काय नाही साड्यासोबत याचं खराब करू द्या, त्याचं खराब करू द्या, त्या माणसाचं खराब करू द्या, या लेकराचं खराब करू द्या, त्याचं खराब करू द्या. काय नाही साड्यासोबत जो दुसऱ्याचं खराब करते माता भगिनींना, पहिले स्वतःचा खराब होत असते. म्हणजे खा पिया मजा करा, उद्या आपण मरणार आहोत, हे एक टोक आहे. आणि आत्मक्लेश, मनाला त्रास देणे हे एक टोक आहे. तर हे दोन्ही टोक माणसाला टाळता येतात आणि त्याचा एक मार्ग आहे. पाहता ऐका, भगवान बुद्धाने जे ज्ञान प्राप्त केलं का नाही, भगवान बुद्धाने ज्ञान प्राप्त केलं, त्याचा आता मार्ग कोणता आहे? पाहता भगवंत सांगतात त्या पाच परिवारजकांना, त्या पाच परिव्राजकांनी त्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले. भगवान बुद्धाच्या विचाराने की आपणाला आम्ही सोडून गेल्यानंतर काय काय केले भगवान तुम्ही, आपण गयेला कसे गेले, पिंपळा झाडाखाली कसे बसले, चिंतन कसे काय केलंय, आणि चार आठवडे चिंतन केल्यानंतर आपण ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे आपण नवा मार्ग कसा काय शोधून काढला हे भगवंतांनी त्यांना सांगितलं. ए बाबा हो, जेव्हा आपण निरंजना नदीच्या किनारी बसलो होतो तपश्चर्येला, मला सुजाता मातेने दिलेलं भोजन, मला चेतना आली, मला ऊर्जा आली, मला शक्ती भेटली आणि त्या ऊर्जेच्या शक्तीच्या द्वारे मला कळलं की माणूस अन्नाशिवाय जीवन जगू शकत नाही आणि तपश्चर्या हे रानटीपणाची अवस्था आहे. तपश्चर्या करणे रानटीपणाची अवस्था आहे. मेलो असतोय, प्राण गेला असता माझा, काही सापडलं नसतं जीवनामध्ये. ताऱ्याचा ताण जास्त ताणला तर तुटून जात आहे आणि ढिला ठेवला तर सौर निघत नाही. मेलतो म्हणत. आणि मी गयाला गेलो आणि गयेमध्ये काय केलं माहितीये का? आणि मग असं पूर्व पश्चिम दक्षिण चारही दिशेची निवड केली आणि मला दिशा मग एक पूर्व दिशा आवडली आणि पूर्व दिशेमध्ये आसन टाकलं पिंपळाच्या झाडाखाली आणि पैहासन टाकून तिथंच मी बसलो. तर चार आठवडे मनन चिंतन मनन चिंतन चाललंय. केसाच्या डोक्यापासून, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत. आणि तपासलं म्हणत मध्ये मी, राग आहे का काढला, द्वेष आहे का काढला, अहंकार आहे का काढला, तिरस्कार आहे का काढला, विरोध आहे का काढला, निंदा आहे का काढली, चुगली आहे का काढली, मीपणा आहे का काढला, आसक्ती आहे का काढली, तृष्णा आहे का काढली, गर्व आहे का काढलं. असं साडेतीन हाताचं कायचं भांड घासून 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 असं मग म्या हे भांड केलं शुद्ध. आणि मग वैशाख पौर्णिमेला, लक्ष द्या, वैशाख पौर्णिमेला मग निर्माण झाले, उत्पन्न झाले बुद्ध. सिद्धार्थ गौतमांच्या या साडेतीन हाताच्या कायामध्ये असे चित्तात निर्माण झाले बुद्ध. हा, लक्ष द्या, साधं नाहीये. आता आमचं पा, आमच्यात काही येतील बुद्ध, पण मना सार युद्ध युद्ध. इकडे चुकली आणि तिकडे चुकली, आणि याच्या डोळे वाचून आणि त्याच्या डोळे वाचून, आणि तिकडे झालं का इकडे, इकडे झालं का तिकडे, आणि त्याच्या संग भांडण आणि याच्या संग भांडण. ओरे काय करता हे मना सार युद्ध, आणि कसे भेटतील आपल्याला, कसे भेटतील? हा, म्हणून ज्याचं मन शुद्ध तिथंच उत्पन्न होतात बुद्ध.
लक्ष द्या, त्या पाच परिवारजकांनी विचारलं की अरे बाबा तुम्ही आम्हाला सोडून गेल्यानंतर काय काय केलं, हे कुठं एवढं मोठं प्राप्त भेटलं तुम्हाला, साऱ्या जगाच्या प्रश्नाचं उत्तर कसं भेटलं तुम्हाला? अगाध अथांग ज्ञान. हा, कुठलाही मनुष्य भगवंताकडे आला तर बस झालं, त्याचं मंगल झालं, सोनं झालं जीवनाचं माया हो.